महायुतीच्या एका प्रचार सभेमध्ये devendra fadnavis यांनी मोबाईलवरती सज्जाद नोमानी यांची एक क्लिप ऐकवली आणि निवडणुकीच्या ऐवजी धर्मयुद्धाला सुरुवात झाली. सज्जाद नोमानी यांनी त्यात महाविकास आघाडीच्या बाजूने फतवा काढल्याचं आणि त्यासोबतच केंद्र सरकारवरती टीका केली असल्याचं त्या क्लिपमध्ये ऐकायला मिळत आहे. नुकताच All India Muslim Personal Law बोर्डाचे अध्यक्ष सज्जाद नोमानी यांनी परभणी येथे पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण या पत्रकार परिषदेत त्यांनी दिलेल्या सूचना घातक असल्याचं आता बोलल्या जात आहे. पूर्ण मुस्लिम समाजाने एकत्रित येऊन महायुती आणि भाजपच्या विरोधात vote jihad करावं आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मुस्लिमांनी भरभरून मताधिक्याने निवडून आणावं. या वोट जिहादचे सिपाह सलार आहेत शरद पवार, राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे. त्यामुळे ज्या मुस्लिम लोकांनी लोकसभेला भाजपला आणि भाजपच्या मित्रपक्षांना मतदान केलं असेल त्यांना वाळीत टाका, त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाका, त्यांच्याशी कसलाही व्यवहार करू नका, अशा सूचना मुस्लिम समाजाला दिल्या गेल्या. त्यानंतर देशभरातून साधू संतांनी एकत्रित येत आपलं मतदान हे हिंदू हितासाठी करा, हिंदू हिताच्या गोष्टी करणाऱ्या पक्षांना आपलं अमूल्य मत देण्याचं अपील देशभरातून महाराष्ट्राच्या जनतेला केलं जात आहे. त्यानंतर फडणवीस यांनी सभेमध्ये हिंदूंना एकत्रित येऊन पूर्णपणे महायुतीच्या बाजूने मतदान करण्याचं आवाहन केलं. तेव्हा बटेंगे तो कटेंगे अशा नाऱ्याचा आवाज कार्यकर्त्यांच्या तोंडून घुमू लागला. त्यानंतर संत महंत त्यांना सोबत घेऊन govindgiri महाराजांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि वोट जिहादच्या फतव्याविरोधात हिंदूंना एकत्रित करून हिंदूंचा vote jihad करण्याच्या अनुषंगाने भाष्य केलं. त्यामुळे ही निवडणूक धर्माभिमुख करण्यात राजकीय नेते मंडळी यशस्वी होतील का आणि ही निवडणूक आहे की धर्मयुद्ध, याबाबत सर्वच बाजूने तर्कवितर्क लावले जात आहे आणि याच सर्व गोष्टींचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. अयोध्येतील राम मंदिराचे कोषाध्यक्ष govindgiri maharaj हे अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डीमध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी देशावर वेगवेगळ्या संकट असल्याचं सांगितलं आणि नाव न घेता राहुल गांधी यांच्यावरती निशाणा साधला. देशाला नेस्तनाबूत करण्यासाठी कितीतरी विदेशी शक्त्या गिधाडांसारख्या टपून बसलेल्या आहेत, लचके तोडण्यासाठी पुढे घोंगावत आहे. त्यातलंच एक घुबड आहे पप्पू नावाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
देशामध्ये सगळीकडे हिंडून हिंडून देशाच्या संस्कृतीचा नाश करण्यासाठी जातीपातीत कशा प्रकारे मतभेद निर्माण करावेत यासाठी ते प्रयत्न करत आहे, असं वक्तव्य govindgiri maharaj यांनी केलं. त्यानंतर कालीचरण महाराजांनी सुद्धा असंच काहीसं वक्तव्य केलं. त्यामुळे हिंदू धर्मातील संत महंत महायुतीच्या प्रचाराला लागले की काय अशी शंका मतदारांना येऊ लागली आहे. या अगोदर प्रत्येक निवडणुकीत मुस्लिम समाज हा एकट्टा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने उभा राहिला होता. तो तसा उभा करण्यामध्ये मुस्लिम धर्मातील मौलवी आणि इतर लोकांचा पाठिंबा असतोच असतो. त्यांच्यासाठी विविध फतवे निघत असतात. सध्या महाविकास आघाडी अस्तित्वात असल्याने उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा काही फतवे निघाले असं सोशल मीडियावरतून कळतं. लोकसभेला आपण पाहिलं की मुस्लिम मताचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा उद्धव ठाकरे यांना मिळाला होता. त्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांना मस्जिदीमधून निघणाऱ्या फतव्यांचा भरघोस फायदा मिळतो. त्यामुळे महायुतीने आता हिंदू धर्मातील संत महंतांना असे फतवे काढण्यावरती किंवा हिंदू धर्माच्या बाजूने मतदान खेचून आणण्यासाठी भर द्यायला सांगितलंय का अशी शंका येते. पण आत्तापर्यंत अल्पसंख्याक या नावाखाली मुस्लिम मतांचं राजकारण करून त्यांचा कितपत फायदा झालाय हे आपल्याला चांगलं माहिती आहे. आता बहुसंख्य हिंदूंना सुद्धा धर्मयुद्धात ढकलून त्यांच्या मतांचा गैरवापर करण्याची ही नांदी तर नाहीये ना, अशी भीती वाटायला लागली. काहीच दिवसांपूर्वी वक्फ बोर्डाचा विषय प्रचंड वादाच्या भोवऱ्यात सापडला. मुस्लिम धर्मीय तसेच महाविकास आघाडीचे नेते आक्रमक होत वक्फ बोर्डाच्या बाजूने उभे राहिले, तर हिंदूंना याबाबत जागृत करून मेल आणि बारकोड स्कॅन करून पाठिंबा द्यायला महायुतीने सांगितलं. कायदेशीर बाबींकडे दुर्लक्ष करता ही गोष्ट सामान्य माणसांना प्रचंड खटकली. ज्या वक्फ बोर्डाने भारत सरकारचं एवढं नुकसान होताना ढळढळीत दिसत आहे, अशा बाजूने तुम्ही केवळ मुस्लिम मतांचं राजकारण करण्याकरता उभे राहता. त्यामुळे महायुतीने उचललेलं हे पाऊल चुकीचं नसल्याचं मत अनेक सामान्य लोक सांगतात. याच्याशी निगडीत घटना म्हणजे ऑल इंडिया उलमा महाराष्ट्र यांचं महाविकास आघाडीच्या पाठिंब्याचं पत्र अध्यक्ष मौलवी रेहमान शेख यांनी जाहीर केलं की आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देऊ, पण त्या बदल्यात आम्हाला काही आश्वासनांची पूर्ती मिळायला हवी. आम्ही काही मागण्या करतोय, तुम्ही सरकारमध्ये आल्यानंतर त्या मागण्या जर पूर्ण करत असाल तर आम्ही मुस्लिम समाजाचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला देऊ. आता यातील काही मागण्या बारकाईने पाहिल्या तर कुठल्याही गैरमुस्लिम धर्मीय व्यक्तीची तळपायाची आग मस्तकाला जाऊ शकते, कारण यात असे काही भडकाऊ मुद्दे होते की त्यामुळे बहुसंख्य हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या जातील. पण धर्मयुद्धावर आपली भाकरी भाजून घेण्याच्या नादात ही राजकीय मंडळी आहे, त्यामुळे ते याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतायत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हा पाठिंबा स्वीकारल्यामुळे आणि उलमा बोर्डाच्या मागण्या मान्य केल्यामुळे त्यांना रोषाला सामोरं जावं लागतंय. यावेळी मात्र हे फेक लेटर आहे, उलमा बोर्डाच्या अशा कुठल्याही मागण्या आम्ही मान्य केलेल्या नाहीत असं सांगून ते मोकळे झाले. पण भाजपने त्यावरती केलेला युक्तिवाद लक्षात घेण्यासारखा आहे, कारण या संपूर्ण पत्रकावरती ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सह्या आहेत त्या अधिकृत आणि ओरिजिनल असल्याचं दिसून आलं आहे.
आता हे लेटर खरं की खोटं हा मुद्दा दुर्लक्षित केला तरी अशा आशयाची विधानं याआधी सतत केल्या गेलेली आहेत. त्यामुळे हे पत्र जरी खोटं असलं तरी या मागण्या आतापर्यंत बऱ्याच वेळा महाविकास आघाडीकडे करण्यात आल्या होत्या आणि प्रत्येक वेळी मागणी मान्य असल्याचं महाविकास आघाडीने स्पष्ट नमूद केलं होतं. आता या फळी विरोधात हिंदू धर्मातील विविध संत महंतांनी त्या देहू ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय कुरेकर बाबा, आदरणीय govindgiri maharaj यांनी उडी घेतली. त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि नैतिकता सांभाळत त्यांनी कुठेही महायुतीला पाठिंबा द्या असं सांगितलं नाही, पण ते हे सांगायला विसरले नाही की तुम्ही हिंदू धर्माच्या बाजूने विचार असलेल्या पक्षाला आवर्जून मतदान करा. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा किंवा सहलीला जाण्याचा नसून त्या दिवशी कर्तव्याने आपलं मतदान करावं. त्यांनी महाविकास आघाडीवरती जोरदार टीका केली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करू नका असं सांगितलं. आता हे जरी खरं असलं तरी मतदान कुणाला करावं हे त्यांनी सांगितलं नाही. याचाच अर्थ अदृश्य पाठिंबा महायुती त्यांच्याकडून घेत आहे किंवा या अचानक बोलणाऱ्या महाराजांना कुठेतरी अदृश्य हात महायुती देत आहे असं दिसतं. आता महाविकास आघाडी आणि महायुती महाराष्ट्रात पुन्हा एकदा धर्मयुद्ध सुरू करून हिंदू मुस्लिम यांच्यात काट्याची टक्कर घडवून आणू पाहतंय का असा प्रश्न पडतो. आता या निवडणुका होतील, त्यातून कोणीतरी जिंकेल, कोणीतरी पडेल, पण त्यानंतर या महाराष्ट्रात पेटलेल्या धर्मयुद्धाला जबाबदार कोण असेल ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे. पण हरकत नाही, आमचा या महाराष्ट्राच्या जनतेवरती पूर्ण विश्वास आहे. तो विवेक बुद्धीने मतदान करतो. त्यामुळे राजकारण्यांनी सुरू केलेलं हे धर्मयुद्ध त्याचा शेवट ही जनताच करेल. पण याबद्दल तुमचं मत काय आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.